पेणमध्ये मनसे चषकाचे आयोजन, मनसे नेते अविनाश जाधव यांची उपस्थिती. मनसे चषकाला रायगड जिल्ह्यातून भरभरून प्रतिसाद येत असून मनसेचे ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांनी उपस्थिती लावली. मनसेचे युवा नेते रुपेश पाटील यांच्या नियोजनाला सर्वांकडून कौतुकाची थाप दिली जात आहे. रात्रीच्या प्रकाश झोतात खेळवल्या जाणाऱ्या मॅचेसला सर्व स्तरातून भरभरून प्रतिसाद येत आहे. ही स्पर्धा लाईव्ह असून प्रेक्षक घर बसल्या आनंद घेत आहेत. यावेळी व्यासपीठावर निकिता पाटील, शहर अध्यक्ष सुदेश संसारे, छाया शिंदे आदी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.